रख रख झाल खळ पेटली सुडी पुन्हा जीव पेर लाया बरडावरी पोटन पाठ झाली जरी काळ जात आली नाई कधी मुखारची वाट ही झाली न जीव तुझ्या काय साई न जीव तुझा पाई न जीव तुंहिंज पाई रमाल सीव तुजा पाई उन जीव तुझा पाई रमाल सड़ न जीव तुझा पाई उथ जीव तुझा पाई